आता कोणते कपडे घालते तू? ननी घालते का? बरं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सर्व? मजेत आहोत ना? मजेतच, मी पण मजेत. चालू आहे सकाळची कामं. तर आपलं रूम झालेलं आहे आता आवरून आणि आंघोळ राहिलेली आहे माझी. आज लाईट गेलेली आहे, त्यामुळे चुलीवर तपवणं चालू आहे पाणी. तर आता आंघोळ करते. रितूबाईची, तनुबाईची झाली आंघोळ. तनुबाई, मल्लू, मल्लू खाली आहे. तू काय खाऊ राहिली? हां, खजूर आहे का ते? पेंड खजूर आहे ते. आवडते का तुले? कसं लागते? 10 वाजलेत आता आणि स्वयंपाक राहिलेला आहे. खूप उशीर झाला आहे. सर्व कामं झालेले आहे. एक देवपूजा, स्वयंपाक राहिला आहे आता. तर चला मग, भेटते तुम्हाला 2 मिनिटानंतर. इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता हरभऱ्याची भाजी घेते मी बनवून. पहिलीच भाजी आहे हरभऱ्याची आणि तोडून आणलेली शेतातून. स्वच्छ धुवून घेतली आणि साध्याच पद्धतीने करते. मोहरी, जिरे, लसण टाकून आणि मिरची. छान लागते भाजी. तुम्हीसुद्धा ट्राय करा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने भाजी आहे. आणि आपल्या मिरच्या छान झालेल्या आहेत, लसूण मिरच्या. थोडीशी हळद टाकली मी आणि मीठ चवीनुसार. तर आता परतून घेणार आहे. छान झाली आपली भाजी. भाकरी सोबतसुद्धा छान लागते. शेतातलीच आणली आमच्या. तर इथं झालेली आहे आपली भाजी. दुपारी जेवण झालं आणि नंतर काही बनवलंच नाही ब्लॉग, कारण तर रितवी आली होती घरी आणि रितवीची तब्येत थोडी बरोबर नव्हती, म्हणून काही बनवलं नाही. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आता सध्या भाजी टाकली मी आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. माझा उपवास आहे आज गुरुवार, तर मी आता माझ्यासाठी साबुदाणा खिचडी बनवते. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. तर भेटते तुम्हाला 2 मिनिटात. काय गेलं? काय गेलं पलंगवर? भांडं, खेळ भांडं काढता येते का मग? काय घेतलं त्याच्यामध्ये? पाहू दे, पाहू दे, काय घेतलं? काय आहे? थांब, असं दाखव ना, पाहू दे ना काय आहे. <laughs> मिस्टर गेले आता, रितूचे पप्पा गेले आता शेतामध्ये. आणि आमचं चालू आहे उसळ खाणं. साबुदाणा खिचडी बनवली मी. उसळ झाली आता आमची खाऊन आणि आता पूर्ण भांड्याची क्लिनिंग करते, कारण सकाळी रितू स्कूलमध्ये जाते, तर मग खूप धावपळ होते आणि थंडीचं सकाळी पाण्यामध्ये हात पण नाही घाला वाटत. आता पूर्ण भांडे क्लीन केले म्हणजे सकाळी टेन्शन नाही. आणि मिस्टर गेले शेतामध्ये डुकरं हाणायला. हरभरा पेरला आहे शेतामध्ये, त्यामुळे जावं लागते रात्री, जोपर्यंत हरभरा निघत नाही तोपर्यंत. तर इथं माझी क्लिनिंग झालेली आहे. तर good night, bye bye, sweet dream.